नमस्कार, मी श्वेता, न्यूमरोलॉजिस्ट आणि वास्तुतज्ञ, तुमचं सर्वांचं या यूट्यूब मराठी चॅनल स्वामी अनुभूतीवर स्वागत करते. बघा, आज नेहमीच मी तुमच्यासाठी खूप सुंदर अशा रेमेडीज घेऊन येत असते. कधी मी लक्ष्मी मातेबद्दल बोलत असते, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी कशी टिकेल याबद्दल बोलत असते, स्वामींचे अनुभव तुम्हाला सांगत असते, तुम्हाला प्रचिती सांगत असते, जेणेकरून तुम्हालाही त्याची मदत होईल. आजही मी अशाच एका रेमेडीबाबत तुमच्यासोबत बोलणार आहे. बघा, आपण नेहमीच सक्सेसच्या मागे धावत असतो. सक्सेस कसं मिळेल हे आपण बघत असतो. आपली मुलं घरामध्ये अभ्यास करत असतात, त्यांचा फोकस कसा वाढेल, त्यांचा अभ्यासामध्ये प्रगती कशी होईल, त्यांना काय केलं म्हणजे त्यांचा अभ्यास चांगला होईल, नीट लक्षात राहील, बऱ्याच गोष्टी सतत आपण चिंतेत असतो. आपण स्वतःबद्दल सुद्धा काळजी करत असतो. काही जण जॉबला जात असतात, काही जण घरी असतात, तर त्यांच्यासाठी आपण असं काय करू शकतो जेणेकरून आपल्याला डे टू डे सक्सेस मिळेल, आपलं प्रत्येक काम हे यशस्वी होईल. आपण असं कोणती गोष्ट करू शकतो, कोणता मंत्र म्हणू शकतो किंवा मनाला कसं स्थिर ठेवू शकतो जेणेकरून आपल्याला सक्सेस मिळेल, असा आपण सतत विचार करत असतो. कारण प्रत्येकाला सक्सेस हवं असतं, कामामध्ये यश हवं असतं. या ना त्या कारणाने आपण चिडचिडे बनत असतो किंवा आपलं काम सक्सेस होत नसतं, काही ना काही अडचणी येत असतात. मग या अडचणी कशा थांबवू शकतो आणि या अडचणींना तोंड देण्यासाठी आपल्याला अशी कोणती एनर्जी हवी असते जेणेकरून आपण सगळ्यामधून बाहेर पडू शकतो, असा आपण नेहमी विचार करतो. आज मी त्याविषयी तुमच्यासोबत बोलणार आहे. जर तुम्ही आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला खूप सारं प्रेम द्या आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही खूप छान छान रेमेडीज ऐकायला मिळतील. आणि जर तुम्ही बेल आयकॉन क्लिक केला नसेल तर नक्कीच करा, कारण माझ्या नवीन व्हिडिओ जेव्हा येतात तेव्हा तुम्हाला त्याचा नोटिफिकेशन सुद्धा मिळेल. बघा, सूर्य भगवान म्हणजे ऊर्जावान एक असा तारा जो खूप ऊर्जा देतो. सूर्य भगवानांकडे खूप ऊर्जा असते जी आपल्याला सतत खूप काही प्रेरणा किंवा शक्ती देत असते. सूर्याचं स्थान हे पूर्वेला असतं, त्यामुळे तुम्हाला ही रेमेडी करायची आहे. तुम्हाला असा कॉपरमध्ये एक सूर्य आणायचा आहे. सूर्य म्हणजे सूर्याची प्रतिमा कॉपरमध्ये मिळते. याच्या मागे यंत्र असतं, सूर्याचं छोटंसं यंत्र असतं, ते नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही, पण अशी तुम्हाला एक कॉपरची फ्रेम आणायची आहे, सूर्याची फ्रेम किंवा प्रतिमा अशी छोटी आणायची आहे. आणि ही तुमच्या घरातल्या पूर्व भिंतीला, पूर्वेच्या भिंतीला आतल्या बाजूने किंवा बाहेरच्या बाजूने तुम्ही लावायची आहे.
बघा, पूर्व भिंतीला आतल्या बाजूने किंवा बाहेरच्या बाजूने असं मी का म्हटलं, कारण बऱ्याच लोकांचा पूर्वेला एंट्रन्स असतो. त्यामुळे जेव्हा तुमचे नेमप्लेट तुम्ही लावता त्याच्यावर तुम्ही हा सूर्य लावू शकता, जेणेकरून त्याचा प्रकाश तुमच्या त्या नावावर, त्या नावामधल्या प्रत्येक शब्दावर पडेल. पूर्व भिंतीला जेव्हा, पूर्वेच्या भिंतीला जेव्हा आपण सूर्याची प्रतिमा लावतो तेव्हा आपल्या घरामध्ये एक तेजोमय वातावरण निर्माण होतं, प्रकाश येतो आणि सूर्याची जी शक्ती आहे, सकारात्मकता आहे, ती आपल्या घरातल्या प्रत्येकावरती होत असते. त्यामुळे सूर्याची जी शक्ती आहे ती आपल्याला काय देते, तर कॉन्फिडन्स देते, आपला फोकस वाढतो आणि आपल्याला यश मिळतं, सक्सेस मिळतं. त्यामुळे घरातल्या प्रत्येकासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्या घरातल्या प्रत्येकाचे जे नंबर्स असतात ते 1 ते 9, म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9 असे नंबर्स न्यूमरोलॉजीप्रमाणे येतात. तर या प्रत्येकाशी नातं आहे सूर्याचं, प्रत्येक ग्रहाशी नातं आहे, कारण सगळ्यांना प्रकाश देण्याचं काम हे सूर्य करतं. त्यामुळे सूर्याची ऊर्जा आपल्याला मिळावी यासाठी तुम्ही प्रत्येकाने आपल्या घराच्या पूर्व दिशेला सूर्याची प्रतिमा लावणं आवश्यक आहे. तर आतल्या बाजूने किंवा बाहेरच्या बाजूने तुम्ही ते लावू शकता. दररोज ह्याला आपण जेव्हा पूजा करतो, अगरबत्ती लावतो, त्यावेळेस याला सुद्धा लावायची आहे. आणि घरातल्या प्रत्येकाने, मुलांनी, मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सगळ्यांनीच रोज सकाळी सूर्याला अर्घ द्यावे. सूर्याला जेव्हा आपण अर्घ देतो ना, त्यावेळेस आपलं काम हे सक्सेस व्हायला सुरुवात होतं. शिवाय आपण जे कुठलं काम करत असतो त्या प्रत्येक कामाला चौपट सक्सेस तुम्हाला मिळतं. तुम्हाला नेम फेम या गोष्टी तुमच्याकडे आकर्षित होतात. त्यामुळे या गोष्टी करायला नक्कीच सुरुवात करा. तुमची मुलं ज्या ठिकाणी अभ्यासाला बसतात त्यांनी पूर्वेला तोंड करावं किंवा उत्तरेला तोंड करावं. पूर्वेला तोंड करून अभ्यास केल्याने त्यांना जास्त लक्षात राहतं, त्यांचा फोकस वाढतो आणि अभ्यासामध्ये त्यांना यश मिळतं. त्यांच्या रूममध्ये सुद्धा तुम्ही सूर्याचं पेंटिंग करून घेऊ शकता. ते ज्या ठिकाणी अभ्यासाला बसतात त्या स्टडी टेबलच्या समोरच्या साईडला, समोरच्या भिंतीवरती किंवा ते ज्या ठिकाणी बसतात अभ्यासाला पूर्वेला तोंड करून त्या पूर्व भिंतीवरती तुम्ही सूर्याचं चित्र, सूर्याची प्रतिमा पेंट करून, अगदी हाताने पेंट करून सुद्धा लावू शकता. त्याचा सुद्धा खूप सुंदर बेनिफिट तुम्हाला मिळतात. त्यामुळे हे सुद्धा तुम्ही नक्कीच करा. प्रथम तर ह्या कॉपरमध्ये सूर्य घेऊन तुम्ही पूर्व भिंतीला लावा आणि मुलांच्या रूममध्ये एक पेंट करून, एक सुंदर पेंटिंग करून मुलांचं लक्ष वेधेल अशा कलरने छान त्याला कलरफुल म्हणजे कलर देऊन तुम्ही ती लावू शकता. या दोन गोष्टी तुम्हाला नक्कीच करायच्या आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून कळवा आणि आपलं हे चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.